जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वाभिमानी शेतकरी संघटना आता स्वबळावरती लढवणार आहे. तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वबळावर लढवणार असून याची तयारी म्हणून लवकरच कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत व खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत तासगाव इथं शेतकरी मेळावा घेण्यात येणार आहे, अशी माहिती राज्य प्रवक्ते महेश खराडे यांनी दिली. तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सहा व पंचायत समितीच्या बारा ठिकाणी उमेदवार उभे करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर कवठे महांकाळ तालुक्यातील चार जिल्हा परिषदेच्या व आठ पंचायत समितीच्या जागा लढवणार आहोत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बसवेश्वर पावटे, रावसाहेब पाटील, काका पाटील, चंद्रकांत पाटील आदींसह का- कार्यकर्ते सर्व जागा लढवण्यासाठी तयारी करतायत.
चार जिल्हा परिषदा या दोन्ही म्हणजे एकूण दोन्ही तालुक्यातल्या दहा जिल्हा परिषदा आणि वीस पंचायत समितीच्या जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वबळावर लढवणार आहे. आणि या स्वबळावर लढवत असताना निवडणुकीची तयारी म्हणून येत्या चार ते पाच दिवसामध्ये तासगाव येथे भव्य असा शेतकरी मेळावा घेणार आहे आणि त्या शेतकरी मेळाव्याला राज्याचे कृषी पणन मंत्री आदरणीय खा सदाभाऊ खोत आणि खासदार राजू शेट्टी हे दोघंही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर रविकांत तुपकर हेही उपस्थित राहणार आहेत. आणि ही निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक अत्यंत ताकदीनं आणि गांभीर्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना लढणार आहे. आमचे सगळे कार्यकर्ते या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणानं म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये पाणी प्रश्नावरती, कर्जमुक्तीच्या प्रश्नावरती, द्राक्ष आणि बेदाण्याच्या दरासंदर्भात, बेदाण्याची उधळण थांबवण्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यशस्वी आंदोलन केलेले आहेत आणि त्या सगळ्या आंदोलनांना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि.